आपला समाज मार्गदर्शकमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण अमोल गजानन कीर्तिकर यांच्या भेटीसाठी आलेलो आहोत. अमोल भैया, आजपर्यंत उत्तर पश्चिम जिल्ह्यामध्ये अमोल भैया हे नाव, हे वादळ सुरू होतं, परंतु काल रवींद्र वायकर यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर कुठेतरी रवींद्र वायकर तुमच्या विरोधात आहे, तुमची काय प्रतिक्रिया?
नक्कीच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून आणि इंडिया अलायन्स म्हणजे महाविकास आघाडीच्याकडून मला उमेदवारी जाहीर झाली होती. बऱ्याच दिवसांपूर्वी उमेदवारी जाहीर झाली आणि त्याच्यानंतर आम्ही समाजातील सर्व लोकांकडे फिरलो, ज्येष्ठांचे आशीर्वाद घेतले, शिवसेनेचे हक्काचे जे मतदार आहेत त्यांच्यापर्यंत भेटण्याचा प्रयत्न केला, ज्येष्ठ शिवसेनेला भेटून त्यांचे आशीर्वाद घेतले आणि गेले जवळजवळ दीड पावणे दोन महिने हा प्रचार आणि प्रसार हा चालू आहे. महाविकास आघाडीची सुद्धा आता एकत्रित बैठका झाल्या, मीटिंग झाल्या, मेळावे झाले आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि सर्व महाविकास आघाडीचे जे अंती अंगीकृत संघटना आहेत, पक्ष आहेत, त्या सर्वांचे पदाधिकारी अत्यंत जोमाने काम करतायत. शेवटी निवडणुकीमध्ये समोर कोणतरी उभं राहतच असतं, लढाई ही व्हायलाच पाहिजे, तरच त्याला आपण लोकशाही म्हणू, नाहीतर सुरतला आणि आता इंदूरला एक प्रकार झाला, त्याला लोकशाही म्हणत नाहीत, कारण ती हुकुमशाही झाली. कारण उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर बाबा त्यातल्या काही लोकांना गाठायचं, त्यांना धमक्या द्यायच्या, त्यांना पैशाची आमिषं दाखवायची किंवा इतर काही मार्गातनं त्यांना विड्रॉ करायला लावायचं आणि बेशरमसारखं ते सर्टिफिकेट घेऊन आम्ही बिनविरोध आला असं मिरवायचं, हे योग्य नाही. त्यामुळे कोणतरी निवड समोर येणारच होता. ठीक आहे, रवींद्र वायकर हे शिवसेना शिंदे गटाकडनं आले जरी असले तरी मला असं वाटतं की फार उशिरा त्यांची निवडणूक किंवा त्यांची उमेदवारी जाहीर झालेली आहे. आज एवढा मोठा मतदारसंघ, सहा विधानसभा, चव्वेचाळीस वॉर्ड, हा फिरता फिरताना त्यांची दमछाक होणार आहे. ऑलरेडी आम्ही त्यांच्या पुढे आहोत, ते त्यामुळे त्यांना आम्हाला चेस करायचं आहे, आम्ही पुढे आहोत हे प्रचारामध्ये हे तेही मान्य करतील.
काल वायकरांचा मुलाखत घेतली, वायकरांचं असं मत आहे की मी विकासाचा ब्रँड आहे, माझ्या विकास कामांना बघून लोक मतदान करणार आहेत.
मला असं वाटतं ब्रँड हा ठाकरेच आहे आणि ठाकरेच राहणार, त्यामुळे ब्रँड कोणी होऊ शकत नाही. शिवसेनेच्याच माध्यमातून सर्व विकास कामं झालेली आहेत. मतं ही उमेदवाराला मिळत नसतात, ती पक्षाला आणि त्यांच्या चिन्हाला मिळत असतात. त्याच्यामुळे ते आत्तापर्यंत निवडून आले ते शिवसेनेच्या चिन्हावरती आणि शिवसेनेच्या तिकीटवरती निवडून आले. व्यक्ती म्हणून त्या प्रत्येकजण काम करतात, व्यक्ती म्हणून काम करतात आणि निवडून आणण्यासाठी त्यांचे कार्यकर्ते, त्यांचे पदाधिकारी म मेहनत घेत असतात आणि त्यांचे मतदार हे त्या पक्षाला मतदान करत असतात. त्यामुळे व्यक्ती मोठी नसते, पक्ष मोठा असतो, पक्षाचे पदाधिकारी मोठे असतात. त्यामुळे मला असं वाटतं मी केलं हे म्हणण्यापेक्षा आम्ही केलं हे म्हणण्यामध्ये खरा अर्थ आहे. आणि ह्यामध्ये मी तुम्हाला एकच सांगेन की हा मोठा मतदारसंघ, ह्या मतदारसंघामध्ये गेले दहा वर्ष मी स्वतः फिरतो आहे. दहा वर्ष मी या मतदारसंघामधल्या बऱ्याच समस्या मी जाणून घेतल्या, काही समस्या सोडवण्याचा सुद्धा प्रयत्न केला आणि ज्या समस्या सोडू शकलो नाही ते भविष्यात मला अधिकार मिळाल्यानंतर मी सोडवीन.
काल मी वायकरांना प्रश्न विचारला की तुमच्यासोबत शिवसेना नाव आहे, धनुष्यबाण चिन्ह आहे, परंतु ठाकरेसोबत नाही आहे. परंतु त्यांचं असं मत नाही, बाळासाहेब ठाकरेंचा आशीर्वाद मला लाभले आहेत आणि ते बाळासाहेबांनी दिलेलं धनुष्यबाण आम्ही घेऊन लढाईला उतरलोय.
मला असं वाटतं बाळासाहेबांचे आशीर्वाद हे उद्धवजींच्या पाठीशी होते. उद्धवजींच्या बरोबर असणाऱ्या शिवसेना पदाधिकाऱ्यांच्या पाठीशी आहेत, उद्धवजींच्या बरोबर असणाऱ्या शिवसेना कार्यकर्त्यांच्या बाजू बाजू बा बाजूनी आहेत ते. आणि मला असं वाटतं धनुष्यबाण तुम्ही घेतला तो, पण तो चोरलेला धनुष्यबाण घेऊन तुम्ही मैदानात जरी आलात ना तरी लोकांना माहिती आहे हा चोरलेला धनुष्यबाण आहे. त्याच्यामुळे लोकं यावेळेला मतदान हे मशालीवरतीच करणार आहे.
टार्गेट काय ठेवलं?
मी गेले बरेच दिवस या मतदारसंघात फिरतोय, मतदारसंघात वावरतोय, लोकांशी बोलतोय, कार्यकर्त्यांशी बोलतोय, मतदारांशी बोलतोय, वेगवेगळ्या संघटनांशी, संस्थांशी बोलतोय. मी ठामपणे तुम्हाला या या ठिकाणी सांगतो की या संपूर्ण मतदारसंघातनं होणारं जे काही मतदान आहे जवळजवळ सत्तावन्न अठ्ठावन्न टक्के किंवा त्या दरम्यानचं म टक्केवारीचं मतदान जाईल आणि ह्या सर्व म मतांमध्ये सात लाख मतं ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला पडणार आहेत, मशालीला पडणार आहेत.
मी तुम्हाला
आणि ह्यावेळेला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्यांचा उमेदवार, पर्यायाने इंडिया अलायन्सचा महाविकास आघाडीचा उमेदवार चार लाखाच्या मताधिक्याने निवडून येईल हे मी तुम्हाला ठामपणे सांगतो. चार जूनला आपल्याला सर्वांना हे कळेल.
धन्यवाद.